वर्ध्यामध्ये शरद पवारांचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते नितीश कराळे यांनी मुरूम वाहून नेणाऱ्या गाड्या अडवल्या.
मोदीच्या सभेसाठी इलिगली गाड्या आणणं चालू आहे मुरुमाचं भरून भरून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळी मुरूम टाकण्याचे काम सुरू आहे.
आता आम्ही त्या तिकडं हॉलमध्ये जाणार आहे गाड्या.
विनापरवाना हजारो गाड्या मुरूम उत्खनन होत असल्याचा आरोप हा कराळे मास्तरांनी केलाय.
आणि हे पाऊस चालू आहे आणि या रस्त्याचा सत्यानाश आता चांगल्या भाषेत बोलू शकतो, पण होऊ द्या.
शेतकऱ्यांच्या पानंद रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि मोदींच्या दौऱ्याकडे करोड रुपयाचा खर्च होत आहे, असा आरोप देखील कराळे मास्तरांनी केला आहे.
ठीक आहे, इकडं मुरम टाकणं चालू आहे, तेव्हा तिकडे करून दाखवलं मुरम पसरवणं चालू आहे. काय तिकडे दाखवलं ना, ठीक आहे. 1500 गाड्याची डिमांड आहे. गाड्या काही गाड्या एंट्रीच नाही होऊन राहिल्या त्याच्यावर, आणि काही गाड्या दोन ठिकाणून गाड्या आणणं चालू आहे. फॉरेस्टच्या लँडमधून गाड्या आणणं चालू आहे. त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. पांढरकवड्याच्या फॉरेस्ट लँडमधून गाड्या आणणं चालू आहे. आणि हे बा, हे सगळे म्हणजे मोदीच्या सभेचा ह्या अट्टहास आहे. पावसाळ्यात 19 तारखेला सभा घेतली आहे वर्धेत आणि पुऱ्या रस्त्याचा सत्यानाश करून ठेवला. लोकांना नाहक त्रास होत आहे. ठीक आहे. आणि हे पसरवला ज्याची नोंदच नाही आहे प्रशासनापाशी. आणि लोकांना एक ट्रॅक्टर मुरम नेला तर त्याचा ट्रॅक्टर बी जमा करते, त्याच्या उडावर 1.5 लाख रुपये फाईन मारते. तर याचा जबाब कलेक्टर साहेबांना वर्धेच्या द्यावा का? हे महसूल प्रशासन झोपीत आहे का? PWDच्या नावाचे बोर्ड लावल्या गाड्यावर, ठीक आहे, ऑन ड्युटी म्हणून, ठीक आहे. आणि तो मोठा इकडे पसरवणं चालू आहे, पाऊस चालू आहे, इकडे यायले शेड बांधून दिला. हे शेड दाखव इकडे बाहेर, ठीक आहे. हे प्रशासनाचे लोक पहा, यायले साधा प्लॅस्टिकची पन्नी टाकून दिली नाही वरत, ते ओले चिप्प झाले. आता खुर्च्या घेऊन होते, त्या खुर्च्या खाली. त्या कॅमेरावर बी पाणी आलाय, धुवाधार पाणी चालू आहे. ठीक आहे. तो बा तिकडे मुरम पसरवून चालू आहे दूर दूर पर्यंत. म्हणजे ह्या खरंच कार्यक्रम यशस्वी होईल का? आणि यशस्वी होण्याच्या मागं म्हणजे निसर्गाचा सत्यानाश चालू आहे, गव्हर्नमेंटचा करोडो रुपयाचं नुकसान, ठीक आहे, या मोदीच्या सभेसाठी सरकार करून राहिलं. आणि या जेवढेही पैसे, जेवढ्या गाड्या आणल्या, मला वाटते जवळपास 7 ते 8 हजार ब्रास मुरमाचा माल लागल. आता जिथून कलेक्टर साहेब गेले, मला भेटले नाही, नाही मी पहिलेच विचारणार होतो का कोण्या कोण्या अंडरमध्ये तुम्ही एवढं काम शासनानं दिलं आहे आणि तुम्ही एक ट्रॅक्टर मुरुम नेला तर तुम्ही पुरा लोकांचा ट्रॅक्टर सहित जमा करता. मग आता इथं एवढ्या गाड्या येऊन राहिल्यात, याचे ठीक आहे नोंद आहे का तुमच्यापाशी? आपण आता जिथं मुरम खोदणं चालू आहे तिथं जाऊ थोड्या वेळात. तेव्हा हे सगळ्या मुरम रोडला ह्या मशीना लगेच हा पंतप्रधान आल्यावर एका दिवसात रोड होते बरं, ठीक आहे. आणि इथं लोक रोडसाठी बोंबलते. कितीतरी पानंद रस्ते ह्या मुरमात, ह्या मुरमपा समोर कितीतरी गावचे पानंद रस्ते झाले असते. एवढ्या मुरमात जर प्रशासनानं एवढं काम प्राण केलं असतं, लोकांच्या पानंद रस्त्यात मुरम टाकून दिला असता. हे साले, ठीक आहे, तिथं मुरम नाही टाकून देत, लोक बोंबलते. तर हा तुम्ही गारा तुडवत जा म्हणते. आणि इथं ह्या मोदी येऊन राहिला, त्याच्या अकातल्यासारखा मुरम टाकणं चालू आहे, गाड्या भरून त्या भरून येऊन राहिल्या. ठीक आहे. आता तुम्हाला गाड्या कुठून येऊन राहिल्या त्याचा व्हिडिओ घेतो टाकतो. हे गाडी पहा, ह्या गाडी, हे गाडी, हे गाडी चेक करा, गाडी हे चेक करा, हे गाडी चेक करा.
दाखवा, रॉयल्टी आहे का? आता हे मेन रोडवर आहे. रॉयल्टी दिली का तुम्हाला? रॉयल्टी, रॉयल्टी, रॉयल्टी दिली का? रॉयल्टी दिली का? रॉयल्टी, रॉयल्टी दिली नाही? हे बाय, आता कुठं रॉयल्टी कुठं आहे? त्याला बोलवा, त्याला आवाज द्या, त्याला आवाज द्या, त्याला कुठं आहे तो? एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे, यायले रॉयल्टी डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे का? हा? बाबा, गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे. आहे, दाखवा ना मग. हा, गाडीचे डॉक्युमेंट दाखवा. हा.
गाडी ह्या नावानं आहे, second owner, registration date 12 November 2017, Wardha, vehicle details. ठीक आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. गाडीला 16 वर्ष फिटनेस 6 डिसेंबर 2017.
9 महिने झाले आहे. एक्सपायर झालेली गाडी आहे, तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली. विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला, त्याच्यासाठी मुरम टाकून राहिली. बंद करा, ओव्हरलोडेड आहे. माल दाखव रे. माल दाखव, माल याच्यावर चढ, माल दाखव. गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे. ठीक आहे, पाहिजे. बोलवा म्हणा कलेक्टरले, बोलवा इथं. कोण आहे तो अधिकारी?
संपलेल्या गाड्या कशा रोडवर चालू राहिल्या?
हे समोर घेऊन या, माझं फॅमिली.